तर विद्यार्थी मित्रांनो, बेसिक टू ॲडव्हान्स जे आपण कॅलेंडरवरचे प्रश्न बघत आहोत त्याचा हा पार्ट 2 कॅलेंडरवरचे बेसिक गणिताचा एक व्हिडिओ झालेला आहे आपला. ठीक आहे, आता हा टाईप 5 आहे, टाईप 4 आपण त्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहे. ठीक आहे, आता टाईप 5 बघायचे आहे. जर तुम्ही तो जर बेसिक व्हिडिओ पाहिलेला नसेल तर तो आधी बघून घ्या, त्यानंतर हा व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण गणित व्यवस्थित समजेल. ठीक आहे, चला स्टार्ट करूया. काय आहे गणित? 5 जानेवारी 2008 सोमवार. काय म्हटलं आहे? 5 जानेवारी 2008 सोमवार आहे, तर 5 जानेवारी 2012ला कोणता वार येईल? ठीक आहे, प्रश्न समजून घ्यायचा व्यवस्थित. प्रश्न समजला, एक वेळा व्यवस्थित प्रश्न वाचायचा आणि त्यानंतर पेपरमध्ये सुद्धा प्रश्न व्यवस्थित वाचायचा, त्यानंतरच गणित व्यवस्थित सोडवता येईल, नाहीतर मिस्टेक होऊ शकते. म्हणून व्यवस्थित प्रश्न वाचायचा. हा टाईप 5 आहे, गणिताचा पॅटर्न बदललेला आहे. ठीक आहे, चला स्टार्ट करू. कसं सोडवायचं बघा. 5 जानेवारी 2008ला सोमवार आहे म्हटलं आहे, 2008 वर लक्ष द्यायचं. 2008 म्हटलं आहे, 5 जानेवारी 2008 म्हटलेलं आहे. मग काय करायचं? वर्षाची वजाबाकी करायची आपल्याला. वर्ष, आता वर्ष कोणतं कोणतं दिलेलं आहे? एक दिलं आहे त्यांनी 2008 दिलेला आहे आणि एक 2012 दिलेला आहे. ठीक आहे, 5 जानेवारी 2008ला सोमवार आहे असं समजा, आज 5 जानेवारी आहे आणि आज सोमवार आहे, तर पुढच्या वर्षी आपल्याला 5 जानेवारीला कोणता वार काढायचा आहे एवढंच आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, बघा सरळ काय करायचं, वर्ष वर्ष लिहून घ्या. ठीक आहे, बघा वर्ष लिहून घेतो मी, 2012 आधी लिहून घ्यायचे. ठीक आहे, 2012 आधी लिहून घ्या, वर्ष वर्ष लिहून घ्यायचे. 2012 लिहिले मी, 2008 लिहा त्याच्या खाली, 2008 लिहून घ्या. बघा 12 मधून 8 गेले किती राहतात? 12 मधून 8 गेले 4 राहतात. हा 0, हा 0 आणि हा 0. किती आकडा मिळाला आपल्याला? 4 हा आकडा मिळाला. ओके, तर मग काय करायचं आता बघा, 2008 ते 2012 मध्ये लीप वर्ष किती येतात? 2008 ते 2012 मध्ये लीप वर्ष किती येतात? किती येतात? 2008 हे एक लीप वर्ष आहे आणि 2012 हे लीप वर्ष आहे. 2009 येतं पण लीप वर्ष नाही आहे, 2010 सुद्धा लीप वर्ष नाही आहे. समजलं? ठीक आहे, तर बघा आता हे जे 4 आहे, हे जे 4 आपल्याला आकडा मिळालेला आहे 4चा, हा जो 4चा आपल्याला आकडा मिळालेला आहे, यामध्ये आपण प्लस एक 2008 आहे, एक 2012 आहे, 2 प्लस करणार का? 2 प्लस करणार का? नाही. का बरं? तर बघा लीप वर्ष जे आहे, लीप वर्ष फक्त आपल्याला 2008 यालाच आपल्याला लीप वर्ष धरता येईल. का बरं? तर बघा यांनी काय म्हटलं आहे, 5 जानेवारी 2012 पर्यंत म्हटलं आहे. याच्यात फेब्रुवारी महिना ॲड झाला का? नाही. जर यामध्ये 5 फेब्रुवारी जर यांनी म्हटलं असतं फेब्रुवारी महिना जर यामध्ये ॲड झाला असता तर 29 डेज यामध्ये ॲड झाले असते. म्हणून आपल्याला एकच लीप वर्ष धरता येईल. या तारखेमध्ये फेब्रुवारी महिना 5 जानेवारी 2012 पर्यंतच म्हटलेलं आहे. ठीक आहे, म्हणून आपण यामध्ये 2012चं जे लीप वर्ष आहे ते धरणार नाही, फक्त आणि फक्त इथे काय येईल, इथे येईल 1.
इथे येईल 1 येईल, कारण आपण 2008 हेच लीप वर्ष धरलं आणि याची टोटल होईल 5, 5 होईल. आणि हे टोटल जशी आपल्याला मिळाली तर काय करायचं, हा जो सोमवार आहे या सोमवारमध्ये 5 दिवस समोर पकडायचे आणि उत्तर काढायचं. ठीक आहे, हेच फक्त टोटल आपल्याला काढता आली पाहिजे व्यवस्थित. आणि मग काय करायचं, सोमवार आहे तर सोमवार सोमवार प्लस 5 डे किती होईल, सोमवारनी समोरचे 5 वाढवा, किती होतो बघा, सोमवार सोमवार, त्याच्यानंतर एक मंगळवार होतो, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि हा शनिवार. याचं राईट आन्सर येईल शनिवार, याचं राईट आन्सर येईल मित्रांनो, शनिवार हे याचं राईट आन्सर राहील. ठीक आहे, काय केलं, खूप सोपं गणित आहे, एकदा आणखी सांगतो बघा, व्यवस्थित समजून घ्या. काय केलं आपण, असं गणित राहिलं, फक्त वर्ष व्यवस्थित लक्षात ठेवायचे आणि ह्या सुद्धा तारखावर व्यवस्थित लक्ष ठेवायचं, हे जे महिने दिले यांच्यावर सुद्धा लक्ष ठेवायचं. काय केलं आपण, हे वर्ष वर्षाची वजाबाकी केली, 2012 मधून 2008 गेले, 4 राहिले. ठीक आहे, वर्षाची वजाबाकी सिंपल आहे, कोणालाही करता येते. वजाबाकी केली, आपल्याला किती मिळाले, 4 मिळाले. ठीक आहे, आता हे 4 जर मिळाले आपल्याला, 4 ही संख्या मिळाल्यावर आपल्याला काय पाहायचं आहे, 2008 ते 2012च्या मधामध्ये लीप वर्ष कुठं आहे, लीप वर्ष कुठं आहे, तर बघा लीप वर्ष 2008 हे लीप वर्ष आहे, 2009 हे लीप वर्ष नाही. लीप वर्ष म्हणजे ज्याला 4ने पूर्ण भाग जातो, 2008ला 4ने पूर्ण भाग जातो म्हणून ते लीप वर्ष आहे. 2009ला 4ने पूर्ण भाग जातो का, नाही, म्हणून ते लीप वर्ष नाही. 2010 सुद्धा लीप वर्ष नाही, 2010ला 4ने भाग जात नाही. ओके, 2011 सुद्धा लीप वर्ष नाही, 2012 हे लीप वर्ष आहे. परंतु लीप वर्षाचे कसं असते की फेब्रुवारी महिन्यामध्ये 29 डेज ज्या वर्षात येतं त्याला लीप वर्ष म्हणतात आणि 4 भाग ज्या वर्षाला जातो त्याला लीप वर्ष म्हणतात. परंतु इथं फेब्रुवारी महिना आपण याच्यात मोजण्यात येतच नाही ना, कारण यांनी 5 जानेवारी 2012 पर्यंतच विचारलेलं आहे, फेब्रुवारी महिना लागलाच नाही ना, त्यामुळे आपल्याला या 2012चं लीप वर्ष आपण धरणार का नाही, 2012चं लीप वर्ष आपण धरणार नाही. जरी हा लीप वर्ष असेल आपल्याला जानेवारी 2012 पर्यंतच याची काढायची, याचा वार काढायचा आहे. ठीक आहे, म्हणून 2012 हा लीप वर्ष आपण धरणार नाही, म्हणून आपल्याला ही संख्या मिळाली 4 आणि 4 प्लस आपण 1 केलं. ठीक आहे, आणि किती मिळाले, 5 मिळाले. आणि 5 दिवस आपण सोमवारमध्ये 5 दिवस ॲड केले, सोमवारमध्ये 5 दिवस आपण ॲड केले तर किती होतात, सोमवार नंतर एक मंगळवार होतो, बुधवार होतो, गुरुवार होतो, शुक्रवार होतो आणि हा शनिवार होतो. ठीक आहे, शनिवार याचं राईट आन्सर राहील, व्यवस्थित समजलं असेल तुम्हाला. ठीक आहे, आणि पुढचं गणित बघूया, याच्यावर आधारित एक गणित तुम्हाला करायला देतो, त्या गणिताचं उत्तर मला तुम्ही कमेंटमध्ये कळवा. ठीक आहे, जितकेही विद्यार्थी तयारी करत आहेत सर्वांनी हे मला याचा आन्सर कळवायचा आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. आता हा पाचव्या टाईपचंच गणित आहे, आणखी एक गणित घेऊ, त्यानंतर तुम्हाला एक स्वतः करायला गणित देतो. ठीक आहे, हे सुद्धा गणित सोबत करा, सोबत सोबत हे गणित करू आपण. ठीक आहे, चला स्टार्ट करा, सोबत गणित करा हे.
काय घ्यायचं आपण, काय गणित काय ते गणित आधी वाचून घेऊ आपण. 1 जानेवारी 2004, 1 जानेवारी 2004 गुरुवार, 1 जानेवारी 2004ला गुरुवार आहे. तर 1 जानेवारी 2016ला कोणता वार येईल? 1 जानेवारी 2016ला कोणता वार येईल? ठीक आहे, फक्त एवढंच काढायचं आहे, वार काढायचा आहे. काय करायचं? वर्ष काय दिलेलं आहे? वर्ष 2004 दिलेला आहे, इथे 2016 दिलेला आहे. काय करू आपण? आधी कोणतं 2016 घ्या, 2016 घेऊ आपण, इथे घेतलं. आता 2004 याच्या खाली लिहून घ्या. काय करायची आहे? वजाबाकी करा, वजाबाकी करून घ्या. बघा काय येणार, वजाबाकी काय येईल? 16 मधनं 4 गेले किती राहतात? 12 राहतात. 16 मधनं 4 गेले 12 राहतात, हा 0 आणि हा 0. ठीक आहे, बघा किती मिळाली आपल्याला संख्या? 12 ही संख्या मिळाली आपल्याला, 12 संख्या मिळाली. इकडे करू आता गणित. 12 ही संख्या मिळाल्यावर काय करायचं? तर 2004 आणि 2016च्या मध्ये किती लीप वर्ष येतात याकडे लक्ष द्यायचं. 2004 आणि 2016 मध्ये बघा 2004, 2004, 2004 हे लीप वर्ष आहे, 2004 लीप वर्ष आहे, बरोबर आहे. 2004 नंतर 2008 एक लीप वर्ष आहे, 2008 लीप वर्ष आहे, ठीक आहे. त्यानंतर 2012 हे सुद्धा एक लीप वर्ष आहे आणि 2016 सुद्धा एक लीप वर्ष आहे. एवढे लीप वर्ष येतात. 4ने पूर्ण भाग जातो त्या वर्षाला आपण लीप वर्ष म्हणतो, हे मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे, ठीक आहे. आणि लीप वर्षामध्ये जो वर्ष असतो तो 366 दिवसाचा असतो आणि त्यामुळे एक दिवस आपण वाढवल्या जाते त्याच्यात, ठीक आहे. चला बघा मग 2004, 2008, 2016, 2012 आणि 2016 हे लीप वर्ष आहे, एवढं कन्फर्म माहीत झालं तुम्हाला. मग याचा एक दिवस आपण वाढवू, याचा एक दिवस आपण वाढवू, याचा एक दिवस वाढवू, पण 2016चा एक दिवस वाढवणार काय नाही. का बरं? तर जानेवारी महिन्यापर्यंतच म्हटलं आहे. जर यामध्ये फेब्रुवारी महिना जर असता ॲड असता, कारण फेब्रुवारी महिन्यात लीप वर्षामध्ये 29 दिवसाचा असतो, त्यामुळेच आपण त्यामध्ये एक ॲड केला असता. जर यामध्ये फेब्रुवारी महिना सुद्धा ॲड असता तर, परंतु इथे फेब्रुवारी महिना 2016 पर्यंतच्या वर्षामध्ये ॲड नाही आहे. त्याच्या आधीचं जर समोरचं करायचं असतं, फेब्रुवारी महिना सुद्धा इथे ॲड असता तर आपण लीप वर्ष 2016 धरलं असतं, पण इथं आपण लीप वर्ष धरणार नाही. आता लीप वर्ष किती आहेत तर 2004, 2008 आणि 2012 हे 3 लीप वर्ष मिळाले, ठीक आहे. आपल्याला आकडा मिळाला होता 12, 12 प्लस हे एक दिवस वाढून घ्यायचा, 2 हे 3 दिवस, हे 3 दिवस वाढले किती झाले? 12 आणि 3 होतात 15, 12 आणि 3 15 होतात, 15 झाले. आता काय करायचं? 15 झाले तर 15 दिवस आपण समोर करणार का? 15 दिवस समोर करू शकतो, परंतु त्यात काय होईल? कन्फ्युजन होईल आणि तुमचं गणित चुकू शकतं. कन्फ्युजन होईल तर गणित चुकेल. त्यापेक्षा काय करायचं तर 15 भागीला 7, ही संख्या कोणतीही येऊ, भागीला तुम्हाला 7नेच भाग द्यायचा आहे. संख्या इथे 15 येऊ, 20 येऊ, 25 येऊ, 30 येऊ, किती पण येऊ, पण 7च्या जास्त आलं तर तुम्हाला अशा प्रकारचा भागाकार करायचा आहे. तर 7 दुने किती होतात? 7 दुने 14 होतात, 7 दुने 14 होतात. बस इथे लिहून घ्या. 15 मधून 14 गेले किती राहतात? गेले 1 राहतो, 1 राहिला इथे, 1 राहिला. आता हा जो 1 आहे याकडे लक्ष द्यायचं. हा जो 1 मिळालेला आहे, फक्त हा 1 जर इथं जितकी संख्या मिळेल त्या संख्येने ह्या गुरुवार तेवढ्या दिवस समोर करायचे. जसं आता इथे 1 मिळालेला आहे तर आपण गुरुवारच्या पुढे 1 करू, गुरुवार गुरुवार प्लस 1 करा, एक दिवस पुढे वाढवा. काय होईल? गुरुवार प्लस 1 किती होईल? शुक्रवार होईल. शुक्रवार याचं राईट आन्सर राहील. इथे जर आपल्याला 2 मिळाले असते, 3 मिळाले असते तर आपण इथे संख्या वाढवली असती, तेवढे दिवस वाढवले असते. ठीक आहे. हे जे बाकी उरतं याच्यावर लक्ष द्यायचं, ह्याच्यावर लक्ष द्यायचं नाही, भागाकारावर लक्ष द्यायचं नाही. हे जे बाकी उरतं त्यावर लक्ष द्यायचं. आणि जर इथे एक संख्या मिळाली तर आपण एक दिवस पुढे वाढवला, 2 संख्या मिळाली असती तर 2 दिवस पुढे वाढवलं असतं, 3 मिळाली असती तर 3 दिवस. जर इथं दोन अंक मिळाला असता तर किती झाले असते? गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार उत्तर आलं असतं, 2 दिवस आपण पुढे वाढवलं असतं. परंतु ते एकच मिळाले आहे तर आपण काय वाढवू? एकच दिवस वाढवू. काय होईल? गुरुवार प्लस 1, गुरुवारच्या समोरचा एक दिवस वाढवू, काय होईल? शुक्रवार याचं राईट आन्सर येईल मित्रांनो. ठीक आहे, समजलं? बघा किती सोपं गणित आहे, खूप सोपं गणित आहे. ठीक आहे, एक गणित तुम्हाला करायला देतो, ते गणिताचं उत्तर तुम्ही काढायचं आणि त्याचं आन्सर मला कमेंटमध्ये कळवायचं. प्रत्येकाने गणित करायचं. ठीक आहे, चला हे गणित तुम्ही करून दाखवायचं. काय प्रश्न बघा काय आहे, 4 जानेवारी 2008 ला गुरुवार आहे तर 4 जानेवारी 2016 ला कोणता वार येईल? ठीक आहे, प्रश्न काय आहे, 4 जानेवारी 2008 ला गुरुवार आहे तर आपल्याला 4 जानेवारी 2016 ला कोणता वार येईल हे काढायचं आहे आणि याचं आन्सर मला कमेंटमध्ये प्रत्येकाने करून दाखवायचं आहे. ठीक आहे, प्रत्येकाने त्याची कमेंटमध्ये मला याचा आन्सर द्यायचा आहे. ठीक आहे, काय करायचं, 2008 आणि 2016 वर लक्ष द्या, वर्षांची वजाबाकी करा आणि जे आकडा येईल त्या आकडाने लीप वर्ष ॲड करा आणि त्याचा वार तेवढे दिवस पुढे करून त्याचा वार काढा. त्याचा आन्सर मला कमेंटमध्ये प्रत्येकाने द्यायचा आहे. चला पुढचा प्रश्न बघणार आहोत आपण. सहावा टाईप आहे हा गणिताचा. 5 टाईप झाले याच्यापर्यंत आतापर्यंत आपले. आता सहावा टाईप बघा, 6 नंबरचा टाईप आहे. व्यवस्थित गणित समजा, अशा प्रकारचे. आता हे थोडंसं ॲडव्हान्स लेवलचे गणित आहे. ठीक आहे, म्हणून हे गणित थोडे कठीण जातात आणि समजलं तर खूप सोपं आहे. ह्या गणिताची रिव्हिजन करून बघा, जितकी गणितं तुम्हाला मी शिकवत आहो तुम्ही एका पेजवर एखाद्या नोट्सवर लिहून काढा आणि स्वतः करून बघा, खूप सोपं जाईल पुढे. ठीक आहे, चला काय आहे गणित वाचून घेऊ. 10 जानेवारी 2001 सोमवार, 10 जानेवारी 2001 सोमवार, तर 15 जानेवारी 2009 ला कोणता वार येईल? कोणता वार येईल? बघा आतापर्यंत डेट सेम होती, म्हणजेच हे जे तारीख आहे हे तारीख सेम होती, पण आता तारखा चेंज झालेल्या आहे. ठीक आहे, तारखा चेंज झालेल्या आहे, वर्ष आधी पण वेगवेगळे होते.
आता कसं करायचं, सोपं गणित आहे एकदम. बघा व्यवस्थित समजून सांगतो, लक्ष द्या. बघा कसं सोडवायचं. बघा या गणिताला सोडवत असताना काय करायचं, आधी काय करा, वर्ष जे आहे ते जे वर्ष दिलेले आहे त्याची वजाबाकी करून घेऊ आपण. 2000, बघा 2000 किती दिलेले आहे, 2009 दिलेले आहे, 2009 इथे दिलेले आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला 2001 दिलेला आहे. वर्षाची आपण वजाबाकी करून घेऊ आधी. किती येतात वर्षाची जर वजाबाकी केली तर 9 मधून 1 गेला किती राहते, 8 राहतात. 8 राहिले, 8 हा आकडा मिळाला आपल्याला इथे. 8 हा आकडा लिहून घेऊ आपण इथे. वर्षाची वजाबाकी, वजाबाकी इथे वजा लिहून घेऊ. वर्षाच्या वजाबाकीमधून आपला 8 आकडा मिळाला. आता बघा 10 जानेवारी 15 जानेवारी इथे आपल्याला काय करायचं आहे, तर 10 जानेवारी इथे दिलेले आहे, तर इथे सुद्धा तुम्ही 10 जानेवारीपर्यंतच काढा. 10 जानेवारीपर्यंतच काढलं आपण, ठीक आहे. तर लीप वर्ष किती आहे, लीप वर्ष किती आहे, लीप वर्ष किती आहे यामध्ये, तर यामध्ये लीप वर्ष आहे 2001 ते 2009 मध्ये लीप वर्ष येतात आपले. 2004 एक येतो, 2004, 2008 हे 2 लीप वर्ष येतात, ठीक आहे. म्हणून किती वाढेल इथे, 2004 आणि 2008 हे लीप वर्ष येतात, म्हणून इथे 2 वाढवा, ठीक आहे, 2 वाढवले आपण. त्यानंतर 10 ते आपण 10 जानेवारी, 10 जानेवारी ते 10 जानेवारी केलं, हे 5 दिवस आपण ॲड करू याच्यात, ठीक आहे. आपण सोडवत असताना, गणित सोडवत असताना काय करायचं, या गणितामध्ये 10 जानेवारी दिलं, इथे 15 जानेवारी जर दिलं असलं तर तुम्ही 10 ते 10 जानेवारी करा, ठीक आहे. 10 ते 10 जानेवारी करायचे आणि हे 5 दिवस इथे वाढवून द्यायचे, ठीक आहे. 10 ते 10 जानेवारी, 10 जानेवारी केलं तर 5 दिवस उरतात, ते 5 दिवस आपण इथे लिहिले, ठीक आहे. आता याची बेरीज करून घ्या. याची बेरीज काय होईल, बेरीज करायची याची, 8 आणि 2 किती होतात, 10 आणि हे 5 15 होतात. 15 मिळाली, 15 ही संख्या मिळाली आपल्याला. आता काय करायचं, 15 संख्या मिळाल्यावर काय करायचं आपण, तर आपण याचा काय करू, भागाकार करून घेऊ. बघा पण 7ने आपल्याला भागावं लागतं. मी तुम्हाला याच्या गणिताचा आधी सुद्धा सांगितलं आहे. इथे किती संख्या आहे आपल्याला 7नंच भागायचं आहे. 7ने 15ला भागितलं, 7 दुने होतात 14, 14 इथे आले, हा खाली उरला 1 आणि हा जो 1 उरला काय करायचं, इथे जर सोमवार आलेला आहे तर सोमवारमध्ये 1 दिवस वाढवायचा. इथे 2 आला असता 2 दिवस वाढवले असते, इथे 1 आलेला आहे, सोमवारमध्ये 1 दिवस वाढा. सोमवार नंतर काय तो मंगळवार येतो आणि मंगळवार याचा राईट आन्सर राहील, फायनल आन्सर मंगळवार राहील मित्रांनो, ठीक आहे. याचा फायनल आन्सर समजलं, किती सोपं गणित आहे, समजलं, खूप सोपं गणित आहे. 6व्या टाईपचं गणित झालं आपलं, ठीक आहे. आणखी एक गणित करून दाखवतो आणि त्याच्यानंतर एक गणित तुम्हाला करायला देईल, ते सुद्धा गणित तुम्ही करायचं. चला पुढचा प्रश्न बघूया.
चला आता हे गणित समजून घ्या. काय आहे, 7 मार्च 2005 मंगळवार आहे. 7 मार्च 2005ला काय मंगळवार आहे. तर 12 मार्च 2009ला काय राहील, 12 मार्च 2009ला कोणता वार येईल हे काढायचं आहे. ठीक आहे, बघा कसं सोडवायचं. आता बघा 7 मार्च 2005 दिलेला आहे आणि ते 12 मार्च 2009 दिलेला आहे. तर आपण काय करू, 7 आणि 7, 7 मार्च आणि 7 मार्च करून घेऊ. 7 मार्च आणि 7 मार्च करायचे आणि उरलेले 7-5 दिवस नंतर ॲड करू. ठीक आहे, तुम्ही काय करायचं गणित सोडवत असताना 7 मार्च ते 7 मार्च 2009 एवढंच काढायचं आहे आपल्याला. त्यानंतर जे उरलेले दिवस आहे ते ॲड करू. बघा कसं सोडवायचं, बघा काय करायचं, आधी आपण काय करणार करायचं, 2009 लिहून घ्या. आधी 2009 लिहिले आपण, 2005 लिहा. वर्षांची वजाबाकी करायची आपल्याला आधी. चला वर्षांची वजाबाकी करा. 9 मधून 5 गेले किती राहतात, 9तून 5 गेले 4 राहिले, हा 0 हा 0 हा 0. ठीक आहे, 4 ही संख्या मिळाली आपल्याला, 4 ही एक संख्या मिळाली. ठीक आहे, वर्षाच्या वजाबाकीमधनं आपल्याला 4 ही संख्या मिळाली. ओके, आता काय करायचं, याच्यामध्ये लीप वर्ष आहे का ते पाहायचं. लीप वर्ष येतं का इथे बघा, 5 आणि 9 मध्ये लीप वर्ष कोणता आहे, तर एक लीप वर्ष येतं 2008. 2004 येणार नाही कारण की 2004 समोरचा आहे, 2008 येईल. 2008 हे एक लीप वर्ष येतं म्हणून एक दिवस वाढवून घ्या, एक दिवस आपण वाढवला. ठीक आहे, आता बघा आता काय करायचं, 7 मार्च ते आपण 7 मार्च 2009 म्हणजे 7 मार्च 2005 ते 7 मार्च 2009 पर्यंत केलं होतं, म्हणून आता 7मधून 5 12मधून 7 गेले किती राहतात, 5 राहतात. हे 5 सुद्धा इथे ॲड करा, हे 5 ॲड करा इथे. ठीक आहे, का बरं केलं आपण 7 मार्च ते 7 मार्च 2009 एवढंच याचंच कॅल्क्युलेशन केलेलं आहे इथे. ठीक आहे, म्हणून हे याच्यामध्ये 7 मधनं आपल्याला 5 दिवस वाढवायला लागेल, कारण की 7 नंतर 12 मधनं 7 गेले 5 राहतात. ठीक आहे, तर 5 दिवस आपण ॲड केले. आता बघा याचं कॅल्क्युलेशन काढा, किती होतं, 4 आणि 1 5 होतं, 5 आणि 5 10 होतं, 10 झाले, 10 हे आकडा मिळाला आपल्याला. आता 10 दिवस पुढे वाढवायचं आहे, मग काय करायचं, तर 7 पेक्षा जास्त जर संख्या आली तर आपल्याला काय करावं लागते, भागाकार करावा लागतो. 7 या संख्येने 10 या संख्येचा भागाकार, संख्या 7च राहील, नेहमी संख्या 7नेच भाग करायचा. 7 पेक्षा जास्त जर संख्या आली, अशी जर 10 आली, 15 आली, 20 आली तर आपल्याला भागाकार करायचा आहे. 7 दुने किती होतात, 14 होतात, म्हणून 7 एकच 7च करावं लागेल, इथे 7 राहील. 10 मधनं 7 गेले किती राहतात, 3 राहतात. 3 ही संख्या आपल्याला फायनल मिळाली. 3 दिवस मंगळवारमध्ये ॲड करा, मंगळवारमध्ये 3 दिवस ॲड करू, मंगळवार प्लस 3 दिवस करा, 3 दिवस पुढे ढकला, काय होईल, मंगळवार प्लस तुम्ही 3 दिवस केले तर किती होतं, मंगळवार नंतर येतो बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार, हे याचं फायनल आन्सर राहील. मंगळवार नंतर काय येतो, बुधवार येतो, गुरुवार येतो, शुक्रवार. याचं शुक्रवार हे याचं फायनल आन्सर राहील मित्रांनो, शुक्रवार.
बघा काय केलं आपण, फक्त वर्षांची वजाबाकी केली. इथे वर्षांच्या वजाबाकीमधनं आपल्याला 4 मिळाले. वर्षांची वजाबाकी 2009 मधून 2005 हे वजाबाकी केले, 4 मिळाले. 4 मिळाल्यानंतर लीप वर्ष चेक केला. लीप वर्ष तुम्हाला सांगितलं आहे मी, लीप वर्ष कसा 4ने ज्याला भाग जातो तो लीप वर्ष असतो. एकच लीप वर्ष आहे, 2008 लीप वर्ष, एक लीप वर्ष मिळाला म्हणून एक दिवस इथे वाढवला. आणि 7 मार्च ते 7 मार्च 2009 आपण एवढंच कॅल्क्युलेशन केलं असं धरायचं, असं समजून घ्यायचं. आणि हे जे राहिलेले दिवस आहे, 7 नंतर 12 तारीख किती दिवसांनी येते, 5 दिवसांनी येते. 7 नंतर 5 दिवसांनी 12 तारीख येते, म्हणजेच 5 दिवस याच्यात ॲड केले, किती झाले, याची टोटल केली, याची बेरीज केली, 10 झाले. 10ला 7ने भाग दिला, हे जे आपल्याला इथे मिळते बाकीमध्ये हे 3 दिवस मिळाले, 3 दिवस पुढे ढकलायचा. इथे मंगळवार आहे, मंगळवार प्लस आपल्याला 3 दिवस केले, आपला शुक्रवार याचा फायनल आन्सर आला. ठीक आहे, समजलं? सोपा प्रश्न आहे, व्यवस्थित याची रिव्हिजन करा, गणित व्यवस्थित समजून घ्या, लक्ष द्यायचं, गणित शिकवतो तेव्हा लक्ष द्यायचं, समजून घ्यायचं आणि याची प्रॅक्टिस जेवढी चांगली कराल, जितकं प्रॅक्टिस कराल तितकं गणित असा विषय आहे, जितकी रिव्हिजन आणि प्रॅक्टिस कराल तितका तुमचा गणित हा स्ट्रॉंग होतो. ठीक आहे, चला पुढचा टाईप बघूया. एक गणित तुम्हाला करायला देतो याच्यावरचं, त्याचं आन्सर सुद्धा मला कमेंटमध्ये कळवायचं. ठीक आहे, तुम्ही जेव्हा कमेंटमध्ये आन्सर देता तेव्हा टाईप 6 बरोबर आन्सर असं लिहायचं, टाईप 6चा आन्सर. ठीक आहे, जसं आता हा टाईप 6च्या गणिताचा आन्सर देताय टाईप 6, जसं टाईप 5च्या गणिताचा आन्सर देताय टाईप 5चा आन्सर असं लिहायचं. ठीक आहे.